महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलला सगळेच ओळखतात. आज तिच्या कार्यक्रमाला हजारोंची गर्दी असते. तरुण, महिला अशा सर्वच वर्गात तिचा मोठा चाहता वर्ग आहे. दरम्यान गौतमीच्या वाहनाचा आणि रिक्षाचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि या अपघातात रिक्षा चालक जखमी झाला असून गौतमी पाटीलच्या वाहन चालकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. मंगळवारी 30 सप्टेंबर सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गौतमी पाटीलच्या वाहनाचा पुण्यातील मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ हा अपघात झाला. हा अपघात एका हॉटेलसमोर झाला. हॉटेलसमोर एक रिक्षा उभा होती. याच रिक्षाला गौतमी पाटीलच्या वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून आणि रिक्षा चालकासोबत 2 प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात झाल्याचे लक्षात येताच अपघातातील जखमींना स्थानिकांच्या मदतीने तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अपघात जेव्हा घडला तेव्हा गौतमी पाटील कारमध्ये नव्हती अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघातानंतर कार चालक फरार झाला होता. मात्र सीसीटीव्ही फुटेजच्या तपासातून सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं आहे. दरम्यान पोलीस या अपघाताची चौकशी करत आहेत. हा अपघात झाला तेव्हा चालकाने मद्यप्राशन केले होते का की नाही याची चाचणी केली जाणार आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.